वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
आणि या संदर्भामध्ये अधिक माहिती घेण्यासाठी थेट जाऊयात नवी मुंबईमध्ये वाशीमध्ये आपले प्रतिनिधी विनायक पाटील सध्या आपल्या सोबत आहेत. विनायक, सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री त्या ठिकाणी येऊन ज्यूस पाजणार आहेत मनोज जरांगे यांना. अखेर शेवट हा गोड झालेला आहे, कसं नियोजन आहे सकाळी आठ वाजताचं?
बरोबर आहे, नक्कीच आहे की शेवट हा गोड झालेला आहे अशा प्रकारचं स्पष्टीकरण आहे दीपक केसरकर यांनी दिलेलं आहे. आणि नवी मुंबईतल्या वाशी या ठिकाणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर सभा होणार आहे आणि सध्या मी त्याच ठिकाणी आहोत की तुम्ही पाहताय की इथं तयारी सुद्धा करण्यात आलेली आहे आणि या सभे संदर्भामध्ये आहे ते आता मोठ्या संख्येने मराठा वर्ग हा तो जमू लागलेला आहे. वाशीमधला हा एरिया आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि इथे मुख्यमंत्री आठ वाजता येणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील यांनी आपण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ज्यूस घेऊन उपोषण सोडू अशा प्रकारचं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे आणि त्यामुळेच आहे ते मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, जरांगे पाटलांचं उपोषण सोडणार आहेत आणि या पद्धतीने इथे जाहीर सभा सुद्धा होणार आहे. त्यामुळे मोठ्या संख्येने महाराष्ट्रातून आलेला मराठा समाज असेल, नवी मुंबईतला मराठा समाज आहे त्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेला आहे आणि आपण पाहतो की जोशपूर्ण वातावरण आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये डान्स केला जात आहे, लोकांकडून भगवे पताका फडकले जात आहेत, झेंडे फडकवले जात आहेत आणि आता आपल्या पाच ते सहा ज्या प्रमुख मागण्या होत्या त्या आता मान्य झाल्यामुळे आपण हे आंदोलन मागे घेत असल्याचं जरांगे पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आणि यापुढे आम्ही आपली आणि मराठा समाजाची कुठल्याही प्रकारची दुश्मनी ही मुख्यमंत्र्याबरोबर राहणार नाही, त्यांच्या विरोधामध्ये कुठल्याही प्रकारचा आमचा राग राहणार नाही अशा प्रकारचं स्पष्टीकरण जरांगे पाटलांनी यांनी दिलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद विनायक या संपूर्ण माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट तुमच्याकडून घेत राहू. तर सकाळी आठ वाजता मुख्यमंत्री स्वतः वाशीमध्ये जाणार आहेत आणि जरांगे पाटील यांना अध्यादेशाची प्रत देऊन त्यासोबतच त्यांचं उपोषण सुद्धा सोडवणार आहेत. तर मनोज.